अजित पवारांनी, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजित पवारांनी हर्षवर्धन पाटलांची समजूत काढली आहे. बारामतीतून निवडणूक लढवणाऱ्या सुप्रिया सुळेंच्या प्रचारात हर्षवर्धन पाटील यांचे काँग्रेसचे कार्यकर्ते सहभागी होत नव्हते. त्यामुळे अस्वस्थ झालेल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी हर्षवर्धन पाटील यांची भेट घेऊन त्यांची समजूत काढली. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये चर्चा झाली. उभय पक्षांच्या नेत्यांनी दोघांमध्ये कोणतेही वाद राहिले नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
पिंपरी चिंचवडचे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे एक प्रमुख कार्यकर्ते, पुणे शहरातले आणि पुणे ग्रामीणमधले राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते यांची एकत्र बैठक सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस हाऊसला जे समोरचं पटांगण आहे तिथं घेण्यात यावी. आणि त्याचबरोबर काही काही थोडे प्रश्न होते वेगवेगळ्या तालुक्याच्या संदर्भातले, त्या प्रश्नाच्या बद्दल जे जिल्ह्याच्या स्तरावर होते ते आम्ही <clears throat> Prithviraj Chavan साहेब आणि आमच्या सगळ्यांच्या समवेत चर्चा होऊन तिथं त्याचा मार्ग काढण्याचं ठरवलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारे चर्चा जरी होत असली तरी देखील एक चांगलं वातावरण उद्याच्या काळामध्ये निर्माण व्हावं म्हणून हा सगळा प्रयत्न हर्षवर्धन पाटलांच्या स्वतःच्या पुण्याच्या घरी करण्यात आला.